मित्रांनो, आता मी गावाला आलोय. हा बघा आमच्या गावाकडचा व्ह्यू. हे आमचं ड्रॅगनचं शेत. हे ड्रॅगन फ्रूट आहे. अशा पद्धतीने शेती सगळी हिरवीगार झाली. हा समोर दिसतोय तो आमचा ऊस, भुईमुग. एकदम पावसाने चांगलं वातावरण केलंय गावाकडं. हे बघा मुलं कसे आनंदाने नाचतायत वर बंगल्यावरती. मायाताई आली गावाला आज. MPSCचा अभ्यास करते पोरगी. ए, वर चढू नका रे.
ए सुंबाडे, उतर खाली.
चढ की. चढ की.